आज शूट होतं आहे. चला, तुम्हाला जर साड्या घ्यायच्या असतील ना तर भरपूर चांगली व्हरायटी आहे. म्हणजे पर्सनली सांगते, घराच्या जवळच न्यू मुळचंद सिल्क मिलमध्ये आज मला व्हिडिओ करायला बोलवलं होतं. तर म्हणलं चला, आज थोडासा वेळ पण होता, ऑफिसला थोडं लेट जायचं होतं मला. म्हणलं चला यांचा एक व्हिडिओ करून देऊया. आणि तुम्हाला खरं सांगू का, कपड्याची पण चांगली क्वालिटी आहे. आणि हा सेल आहे 31 तारखेपर्यंतच. तुम्हाला जर जवळपास असाल तुम्ही आणि जमलं तर नक्की या. ऑफिस वेअर किंवा ट्रॅडिशनल वेअर, कुठे लग्न समारंभाला जायचं आहे, पूजेला जायचं आहे, ऑफिसमध्ये काही ट्रॅडिशनल कार्यक्रम आहे, घरामध्ये काही कार्यक्रम आहे, एक नंबर कलेक्शन आहे. तुम्ही भेट देऊ शकता. आणि तुम्हाला सांगू का, काय होतं ना, आपल्या महिलांना एक सवय असते सारखे कपडे घ्यायची. तर इथं तुम्ही गेल्या ना, बल्कमध्ये तुम्हाला कपडे भेटणार आहे आणि कपड्याला खरंच चांगली क्वालिटी. मी नेहमी तिकडे शॉपिंग करते. तुम्हाला बऱ्यापैकी डिस्काउंट पण दिला जाईल. त्यामुळे असं नका समजू कपड्याची क्वालिटी कशी असेल काय असेल. छान वाटलं मला, चांगला एक्सपिरियन्स होता आणि माझंही काम होतं त्याच्यामुळं मी करून घेतलं. काम करता करता मला छान वाटतं, चला काहीतरी मी वेगळं पण करते आणि माझी आवडही जपते. सगळ्याच ठिकाणी आपल्याला भरपूर चांगल्या गोष्टी भेटतील असं नाही, सगळ्याच क्षेत्रामध्ये स्ट्रगल करावं लागतं, आवड जपावी लागते. आणि मला खूप छान वाटतं की मी जॉब करता करता माझा छंदही जोपासते. तुम्हीसुद्धा मैत्रिणींनो असे छोटे मोठे शूट करत जा. छोट्या मोठ्या गोष्टीतून पैसे कसे जमवता येईल, आपल्या मुलांसाठी, आपल्या फॅमिलीसाठी, आपल्या घरच्यांसाठी थोडेफार पैसे आपणही कमवले पाहिजेत, बरोबर ना? त्यातून काय होतं ना, तुम्हालाही छान वाटतं आणि घरच्यांनाही एक छान सपोर्ट भेटतो की तुम्ही काहीतरी पैसे कमवताय किंवा ॲक्टिव्ह राहताय. खरं तर तुमचा मेंदूही तेवढा ॲक्टिव्ह राहतो. तुम्ही ज्या गोष्टी करताना त्याच्यातून खूप शिकण्यासारखं असतं. आजूबाजूला लोकं तुमच्याकडे कोणत्या दृष्टीने पाहतात, लोकांच्या नजरा समजतात. आणि हे बघा, भरपूर असे छान ब्लॅक कलरचे कलेक्शन होते. खरं तर ब्लॅक साडी आता संक्रांत म्हणले की खूप चालते, त्याच्यामध्ये भरपूर अशा व्हरायटी असतात आणि आपल्याला प्रश्न पडतो की आता कोणती साडी घ्यावी. खरं तर काही ठिकाणी ब्लॅक साडी चालतही नाही. आता माझ्या घरी तर खरं ब्लॅक साडी नाही चालत, ब्लॅक साडी नाही घालतात. परंतु संक्रांतीच्या निमित्तानं आपण ब्लॅक साडी घालतो, फोटोशूट करतो किंवा हळदी कुंकाला आपल्याला जायचं म्हणलं की आपल्याला थोडं एक्स्ट्रा कलेक्शन घ्यावं लागतं. मला काही सुचत नव्हतं. हा मी व्हिडिओ करत होते, ॲक्च्युली थोडीशी ॲक्टिंग करत होते. आणि हे पण साड्या तुम्हाला सांगते, 1000मध्ये 3 आहे, 4 आहे, भरपूर अशा व्हरायटी तुम्हाला सगळ्या पॅटर्नमध्ये अवेलेबल भेटणार आहे. तर तुम्ही भेट देऊ शकता. त्याचबरोबर जे काही न्यू ट्रेंडिंग पॅटर्न असतात ना, ते पण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज असतात, वेगवेगळे कलर, एम्ब्रॉयडरी, वर्कआउट किंवा कापड.
जी क्वालिटी.
1000 में तीन है, 1000 में चार कुर्ती है, साड़ी है 1000 में चार, 1000 में तीन साड़ी है, 800 में दो साड़ीज है और 1500 में दो साड़ीज है। मटेरियल है 900 का तीन, मटेरियल है 900 में तीन। वन पीस लेंगे तो वन पीस है अपने पास 1500 में दो।
1500 में दो वन पीस?
हाँ।
बाप रे!
फिर
ड्रेस मटेरियल?
900 का तीन।
900 का तीन?
900 रुपये का तीन ड्रेस मटेरियल।
कितना शॉपिंग करूं मैं आज?
और ये लेंगे तो ये 1000 में तीन है साड़ी।
रेगुलर यूज के लिए क्या?
रेगुलर यूज के लिए एकदम बेस्ट है, डिनर लेने के लिए भी एकदम बढ़िया है। वो 1000 में चार है।
1000 में चार साड़ी?
चार साड़ी। और कुर्तीज लेंगे तो कुर्तीज एकदम बेस्ट है, ये लीजिए 1000 में चार।
ऑफिस के लिए, रेगुलर यूज के लिए सब।
और एकदम फ्रेश पीस है, जूना माल नहीं है, एकदम फ्रेश पीस। और भी बहुत वैरायटी आया साड़ी, वो देखिए 800 में दो साड़ी।